बुद्धं शरणं गच्छामि.
भारताचा इतिहास हा बौद्ध धर्म आणि ब्राह्मण धर्म यांच्यातील प्राणघातक संघर्ष आहे.
मी RSS वर बंदी घालण्याची मागणी करतो. RSS बंदी झालीच पाहिजे. mahabodhi mahavihar वाचवण्यासाठी आपल्याला संघर्ष करावा लागेल. आपण तयार आहोत.
jai bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, सुजात आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथे RSSच्या कार्यालयासमोर RSSच्या विरोधात विशाल मोर्चा त्यांनी काढला. या मोर्चाला प्रशासन घाबरून गेलेले आहे. वंचित बहुजन आघाडीच्या एका कार्यकर्त्याच्या विरोधात RSSच्या कार्यकर्त्यांनी खोटी FIR दाखल करून त्याला जेलमध्ये पाठवलेली आहे. सुजात आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले की RSS ची नोंदणी सरकारने का केली नाही? ते लोक सरकारला टॅक्स भरतात का? त्यांच्याजवळ जी संपत्ती आहे त्याचा कोणता रेकॉर्ड आहे का? त्यांच्याजवळ असंख्य शस्त्र आहेत, ते शस्त्र त्यांच्याजवळ कशासाठी आहेत? ह्या देशामध्ये जातीय दंगली घडवण्याचे कार्य ही संघटना करत असते. ह्या संघटनेवरती बऱ्याच लोकांनी बंदी घातलेली होती. प्रथम बंदी सरदार वल्लभभाई पटेल यांनी घातली होती. सुजात आंबेडकर यांनी RSSच्या विरोधात विशाल मोर्चा काढला म्हणून बावनकुळे नावाच्या एका मंत्रीने सुजात आंबेडकर यांचा अपमान केलेला आहे. सुजात आंबेडकर हे राष्ट्रद्रोही आहे. जे जे लोक RSSच्या विरोधात बोलतात, वक्तव्य करतात, ते सर्वच्या सर्वजण राष्ट्रद्रोही असल्याचे मत या बावनकुळे नावाच्या एका मंत्रीने केलेले आहे. ह्याला उत्तर देताना सुजात आंबेडकर म्हणाले आहेत की ज्या लोकांनी RSSला विरोध केला ते सर्वच्या सर्वजण राष्ट्रद्रोही आहेत, तर मग प्रथमतः RSSला विरोध करणारे आणि RSSवरती बंदी घालणारे सरदार वल्लभभाई पटेल आहेत, तर मग सरदार वल्लभभाई पटेल यांना देखील आपण राष्ट्रद्रोही ठरवत आहात, देशद्रोही ठरवत आहात. ज्या सरकारने सरदार वल्लभभाई पटेल यांचा भव्य असा पुतळा उभा केला, त्या सरदार वल्लभभाई पटेल यांनी स्वतःहून RSS वरती बंदी घातली होती आणि RSSच्या विरोधात बोलणारे सर्वच्या सर्वजण जर राष्ट्रद्रोही असतील तर मग सरदार वल्लभभाई पटेल यांना देखील तुम्ही राष्ट्रद्रोही ठरवत आहात, त्यांचा देखील अपमान करत आहात, असे मत, असे प्रकटपणे मत सुजात आंबेडकर यांनी केलेले आहे.
RSSच्या विरोधात लढण्याची ताकद केवळ आणि केवळ आंबेडकरी समाजामध्ये आहे हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलेले आहे. आपल्या समाजामध्ये एक तर एकी नाही, संघटना नाही, त्यामुळे हे जातीयवादी लोक आपल्यावरती अन्याय अत्याचार करत असतात. जोपर्यंत आपल्या समाजामध्ये एकी येत नाही, आपली संघटन शक्ती वाढत नाही, तोपर्यंत हे ॲट्रॉसिटीचे प्रमाण कमी होणार नाहीत. भारतीय संविधान बदलून मनुस्मृती लागू करण्याचे सध्या षडयंत्र चालू आहे आणि म्हणूनच या षडयंत्रामुळेच सरन्यायाधीश असलेले आपले Bhushan Gawai यांच्यावरती कधी बूट फेकण्याचा प्रयत्न करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाची राज्यघटना लिहिली नाही. बाबासाहेब आंबेडकर हे इंग्रजांचे एजंट होते. BN राव यांनी राज्यघटना लिहिली अशा प्रकारचा खोटा प्रोपागंडा करतात. जर BN राव यांनी राज्यघटना लिहिली असती तर पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल यांनीच BN राव यांना भारतीय राज्यघटने शिल्पकार असे त्यांचा गौरव केला असता. परंतु जर आपण इतिहासाचे बारकाईने अवलोकन केले, अध्ययन केले तर आपल्याला असेच आढळून येतात की पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, सरदार वल्लभभाई पटेल असे जे भारताचे दिग्गज नेते होऊन गेले त्या सर्वांनी हे मान्य केलेले आहे. केवळ मान्य केलेले नसून तर त्यांनी स्वतःच्या भाषणामध्ये हे नमूद केलेले आहे, सांगितलेले आहे की या देशाची जी राज्यघटना आहे ती बाबासाहेबांच्या लेखणीतून उतरलेली आहे. स्वतः टी कृष्णमाचार्य काँग्रेसचे नेते होते, ते पार्लमेंटमध्ये म्हणाले होते की या देशाची राज्यघटना एकट्या डॉक्टर आंबेडकर यांनी लिहिलेली आहे. जे सदस्य ही घटना लिहिण्यासाठी त्यांची नियुक्ती करण्यात आली होती ते आपापल्या काही कारणास्तव दिल्लीला येऊ शकले नाहीत आणि म्हणूनच घटना लिहिण्याची सर्वस्वी जबाबदारी एकट्या डॉक्टर आंबेडकर यांच्या शिरावर पडली आणि त्यांनी ते प्रामाणिकपणे कार्य केलेले आहे, म्हणून आपण त्यांचे ऋण मान्य केले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर यांचा खरा इतिहास बदलण्याचे षडयंत्र चालू आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की जो समाज आपला इतिहास विसरतो तो समाज इतिहास घडवू शकणार नाही. एखाद्या समाजाला तुम्हाला जर गुलाम करावायचे असेल तर त्या समाजाचा तुम्ही इतिहास बदलून टाका, तो समाज आपोआपच तुमचा गुलाम होईल. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी जे काही देशासाठी केलेले आहे, समाजासाठी केलेले आहे, ते बदलण्याचे षडयंत्र चालू आहे. असे जर झाले तर येणारी पिढी आपोआपच या ब्राह्मणी व्यवस्थेची गुलाम होईल, ती बंड करणार नाही, यांच्या विरोधात आवाज उठवणार नाही आणि हे लोक जे काही सांगतील, जे काही लिहून ठेवतील ते डोळे बंद करून त्यावरती हे लोक विश्वास ठेवतील. हा देश Buddha ंचा आहे. या देशातील हजारो जे मंदिर आहेत ते सगळे सगळे Buddha ंचे आहेत, परंतु यांनी याचा सर्वांचा इतिहास बदलून टाकलेला आहे.
बौद्ध मूर्तींचे विकृतीकरण करण्यात आलेले आहे. बौद्ध विहारावरती कब्जा करण्यात आलेला आहे. महाबोधी महाविहारवरती देखील कब्जा आहे. आज आपण काय बघत आहोत की BT ॲक्टमुळे mahabodhi mahavihar हे प्रतिक्रांतीवादी लोकांच्या ताब्यात गेलेले आहे आणि बौद्ध लोकांचे असून देखील बौद्ध लोकांना त्यावरती कोणताही अधिकार नाही. विदेशातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी या विहाराला मिळत असतो तो निधी वापरण्याचा अधिकार नाही. इतकेच काय तर तो जो निधी या विहाराला मिळत असतो तो निधी कुठे जातो, त्याचा विनियोग कसा केला जातो याचा देखील कोणतेही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स नाही, रेकॉर्ड अवेलेबल नाही आणि हा प्रश्न विचारण्याचा अधिकार देखील तेथील भिक्षू लोकांना नाही. जे भिक्षू लोक महाबोधी टेम्पल कमिटीमध्ये आहेत ते केवळ आणि केवळ शोपीस आहेत आणि त्याच लोकांना ई मेंबर करतात जे त्यांची हांजी हांजी करतात, त्यांच्या बाजूने उभे राहतात. थोडक्यात काय तर बौद्ध लोकांना त्यांच्याच हक्काच्या मंदिरामध्ये, हक्काच्या विहारामध्ये कोणतेही अधिकार नाही. अस्पृश्यतेसारखे त्यांच्यासोबत वागणूक केली जाते. तथागत बुद्धांच्या मूर्तींना पांडव मूर्ती तर बुद्धांची माताला अन्नपूर्णा देवी असे ठरवण्याचा प्रयत्न तिथे केला जात आहे. हजारो वर्षपूर्वी जुने ज्या बुद्धांच्या मूर्त्या आहेत त्यांची तस्करी हे लोक करत असतात. सम्राट अशोक यांचे बरेचसे शिलालेख तिथे आहेत. तद्वत सम्राट अशोक यांनी महाबोधी महाविहाराच्या नजीकच आपले विशाल असा महाल बांधला होता. त्या महालावरती देखील यांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. सम्राट अशोक यांच्या खजिनावरती देखील यांनी कब्जा केलेला आहे. mahabodhi mahavihar मुक्त करण्यासाठी जगभरातील बौद्ध भिक्षूंनी आंदोलन पुकारलेले आहे. सध्या bhante vinaycharya यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू आहे. जर सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी ठरवले तर एका दिवसातच mahabodhi mahavihar बौद्धांना मिळू शकते. त्यांनी जर असे केलं तर ही खूप मोठी क्रांती होईल, परंतु असे ते करतील असे सध्या तर चित्र दिसत नाही. ज्या पद्धतीने सुजात आंबेडकर यांनी RSSच्या विरोधात विशाल मोर्चा काढून हे दाखवून दिले की आंबेडकरी समाज हा या देशाच्या संविधानासाठी स्वतंत्र, समता, बंधुत्व, न्यायाच्या हक्कासाठी लढाई लढत आहे. जातीयवादी शक्तीच्या विरोधात केवळ आणि केवळ आंबेडकरी समाज लढाई लढत आहेत हे सुजात आंबेडकर यांनी दाखवून दिले. तद्वतच सरन्यायाधीश Bhushan Gawai यांनी देखील दाखवून द्यावे की ते देखील आंबेडकरी चळवळीतून आलेले आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांचे जे सच्चे अनुयायी आहेत आणि ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच कार्य करत आहेत. mahabodhi mahavihar बौद्धांना देऊन त्यांनी हे दाखवून द्यावे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय सम्राट अशोक.